स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या केसापासून ते तिच्या शारीरिक रंगापर्यंत येऊन पोचतं. सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये केस गळणे, केस पांढरे पडणे, चेहऱ्यावरती सुरकुत्या येणे, वांग येणे, पिंपल्स, ऑइली स्किन या आणि अशा अनेक समस्या आज स्त्रियांना भेडसावत आहेत. यात सर्व समस्यांचा विचार करून एका स्त्रीने एका स्त्रीसाठी जॅकफ्रूट नावाने फेसवॉश, फेस मास्क तसे केस गळतीवरच्या अनेक समस्यांचा उपाय या स्त्रीने शोधला आहे व अशा प्रकारचे प्रोडक्ट्स बनवून ती आज स्त्री यशाच्या शिखरावर उभी आहे. एका घरातून सुरू केलेला हा प्रवास आज कोट्यावधीच्या घरामध्ये जाऊन पोचला. तर मग हा नेमका प्रवास कसा झाला व Jackfruit Company सुरुवात कशी केली याविषयीची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
होतं. मी अकाउंट्स आणि फायनान्समध्ये होते. माझा सहा ते सात वर्षांचा अकाउंट्स फायनान्समधला एक्सपिरियन्स आहे. मी नंबर ऑफ एम एन सीजमध्ये जॉब केला आणि पोस्ट डिलेवरी तो जॉब कंटिन्यू करणं शक्य नव्हतं मला because of work culture तिथलं, तर त्यामुळे मी तो डिस्कंटिन्यू केला. मग काही वर्ष मी घरी होते. घरी पण ना खूप साऱ्या गोष्टी, कारण आमचं जर बॅकग्राऊंड बघाल तर आमचे प्रत्येकाचे, म्हणजे माझ्या सासरी माहेरी आमचे सगळ्यांचे बिझनेसेस आहेत. फार कमी जण आहेत जे नोकरी करतात. So back of the mind कुठेतरी असं होतं की स्वतःचा बिझनेस असला पाहिजे. कुठला करायचा, काय करायचा ते काही आयडिया नव्हती, पण बऱ्याच गोष्टी ट्राय करत होते मी, जसं की उकडीचे मोदक, पुन्हा सोलकढी करून विकणं, आंबे विकणं, मी कोकणातली असल्यामुळे, तर हे सगळं सायमल्टेनियसली चालू होतं. पण म्हणावं तसं त्यात काही मिळत नव्हतं. बेसिकली माझं ना स्किन आणि माझे हेअर हे माझे खूप स्ट्रॉंग पॉईंट होते. अगदी शाळा कॉलेजला असल्यापासून सुद्धा मला कोणी दिस मला कोणी भेटलं तर त्यांच्या लक्षामध्ये माझी स्किन आणि हेअर राहायची, की ते इम्प्रेसिव्ह होतं. आणि सगळं बदललं हळूहळू. फॉर एक्झाम्पल, लग्नानंतर मी प्रेग्नंट राहिल्यानंतर जसं की प्रत्येकाचा फोकस प्रेग्नंट असताना ना स्वतःवर असतो की मी खाल्लंय का वेळेमध्ये, पौष्टिक खातीये का, आणि सगळं चांगलं चुंगलं सगळं करायची वेळ असते ती. सो तसंच माझंही चालू होतं. आणि सडन डिलेव्हरीनंतर स्वतःवरचा फोकस बाळावर गेला आणि मग सगळा वेळ बाळासाठी दिला जायचा आणि त्याच्या बाळाच्या वेळा सांभाळल्या जायच्या. मग जागरणं, आजारपणं, ह्याच्यामध्ये ना इतका पिरियड गेला की असं व्हायचं की खूप दिवस ना मी मला स्वतःला आरशातच बघायचे नाही, केस विंचरलेच जायचे नाही, असे बरेच दिवस जायचे. आणि मग एक साधारण दीड दोन वर्षानंतर असं रिअलाईज झालं की मी जी दिसती आत्ता किंवा मी जशी आहे आत्ता तशी मी नाही आहे. सो इतका ड्रास्टिक चेंज झाला होता, केस प्रचंड गळले होते, पांढरे झाले होते आणि स्किन म्हणजे डार्क सर्कल्स, पिंपल्स यांनी भरून गेलं होतं. अशी माझी कधीच स्किन आणि हेअर नव्हते. सो हे माझ्यासाठी स्वतःला ॲक्सेप्ट करणं फार डिफिकल्ट होतं.
मग असं झालं की आपण काहीतरी केलं पाहिजे ह्याच्यासाठी, स्वतःला वेळ दिला पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. मग मी ऑफकोर्स प्रॉडक्ट जे काही मार्केटमध्ये अवेलेबल होते ते ट्राय केले, पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला माझ्यावर. मग असं झालं की मुळातच माझे स्किन आणि हेअर चांगले होते, तर मी तेव्हा जे करत होते तेच मी केलं पाहिजे असं मला रिअलाईज झालं. मग मी घरातच उटणं बनवणं किंवा तेल बनवणं, आवळा रिठा शिकेकाईचा शॅम्पू बनवणं, ह्या सगळ्या गोष्टी स्वतःचे स्वतः वापरायला लागले. फेस पॅक, फेस मास्क असं बऱ्याच गोष्टी. आणि मग असं झालं की त्याचे रिझल्ट दिसायला लागले आणि इतके छान रिझल्ट दिसायला लागले की समोरून मला माझे मित्रमैत्रिणी, सोसायटीमधली लोक, रिलेटिव्ह विचारायला लागले की अरे तू काय केलंस, आणि मग आम्हाला पण देते. कारण प्रत्येकजण स्ट्रगल करत असतं हेअर आणि स्किनशी रिलेटेड काही ना काहीतरी प्रत्येक एजमध्ये. सो त्यांना मी दिले ते प्रॉडक्ट्स बनवून आणि त्यांनाही त्याचा फायदा झाला. मग सुरुवात अशी झाली की व्हॉट्सॲपच्या स्टेटसला फोटोज ठेवणं, जे की मोबाईलवरून काढलेले अगदी साधे बेसिक लेबलिंग, बेसिक त्याचं पॅकेजिंग असलेले असे प्रॉडक्ट्स मी बनवत होते घरगुती. आणि नंतर ज्यांनी प्रॉडक्ट्स वापरले होते त्यांच्या रेफरन्सने पण ऑर्डर्स यायला लागले. आणि मग ऑफकोर्स कोविड आला. सो कोविडमध्ये सगळं ठप्प झालं. मग मी आणि माझा नवरा असंच रँडमली सगळ्या गोष्टी बोलत असताना असं दिसलं की हे जे काही आपण करतोय ना, तर ते ग्रो होऊ शकतं, वाढवलं पाहिजे ते. तर मग पोस्ट कोविड माझा नवरा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाला. मग त्याने त्याचे जे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत त्या गोष्टी हँडल करायला सुरुवात केली. जसं की तो अगदी घरगुती बेसिक लेवलला सुरू झालेला, अगदी महिन्याला काही ऑर्डर्स येणाऱ्या आता काहीशे ऑर्डर्सपर्यंत येऊन पोचला आहे.
आपण पाहिलं की समस्या कुठलीही असो, त्यावरती निश्चित असा मार्ग काढून त्यामधून हवं ते यशही प्राप्त करता येतं. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.